मी काही कामानिमित्त नगरपालिका वरणगाव येथे आला असताना मला सुनील भाऊ आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते इथे दिसले. त्यांनी जे आंदोलन करत आहे ते मला मान्य आहे. हे आंदोलन त्यांचं योग्य आहे. त्यांचं त्यांचं आंदोलन वे- योग्य आहे. खरोखरच वरणगावमध्ये आज सतरा अठरा दिवस झाले पाणी येत नाही. मी बघत आहे की सुनील भाऊ हे याच्यासाठी दोन तीन महिन्यापासून लगातार नगरपालिकामध्ये येत असताना पण मी बसत नव्हता, पण आज रोजी त्यांची जो यो- हे आहे आंदोलन, ते योग्य आंदोलन आहे. मी त्यांना पाठिंबा देतो आहे, कारण हे माझ्या वरणगावचा विषय आहे. खरोखरच वरणगावमध्ये पाणी पाहिजे. मी मी याच्या वतीने मी आज याच्या वतीने मी नगरपालिका हो, मी आज मी आज याच्या वतीने नगरपालिकाचे सीओ साहेब आणि इंजिनियर साहेब यांना विनंती करतो आणि चेतावणी पण देतो आहे की वरणगावचा पाणी पुरवठा लवकरात सुरू करण्यात यावा, अन्यथा हे आंदोलन सगळे कार सगळ्यांनी का हे आपल्या पार्टीचे नेते मिळून सुनील भाऊला साथ देऊन हे वरणगावचा आम्ही पाणी पुरवठा सुरू करणार, हे एवढी गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.